हॅलो नमस्ते, मी pratiksha तुमचं खूप सारं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता वाजलेले आहेत 7:30 आणि हे गेलेले आहेत शाळेमध्ये. तर आज येणारी माझी आई, काय येणार आहे, कशासाठी येणार आहे, तर तुम्हाला शेवटपर्यंत ब्लॉग बघितल्यावर समजेल. आणि इथे मी इडली किंवा आप्पे करण्यासाठी पीठ भिजवून ठेवले. तर मी ते सगळं माझं आधी अगोदर कामावरून घेते आणि मग नंतर ते 10:30च्या सुमारास करते, कारण ते 10:30ला शाळेतून येतात. आज शनिवार आहे, टिफिन वगैरे काहीच नसतो आज. तर चला बघू आता आजचा दिवस कसा जातो ते. आणि रात्रीच्या गडबडीमध्ये मला बदाम भिजवायचे विसरून गेले होते मी, त्यामुळे मी आता आज ठरवलं आजचे दिवस कच्चेच बदाम खाऊन घ्यावं. त्यामुळे अगोदर मी ब्रश करून घेतले आणि जी उपाशी पोटीची गोळी असते ती खाऊन घेतली आणि नंतर 4-5 बदाम घेतले. आणि ते मी बदाम खात खात जे रात्री म्हणजे दुपारी घासलेले जे भांडे होते ते तसेच टोपल्यामध्ये होते. मला रात्रीचे जेवण केलेले भांडे वगैरे घासायचे होते, त्यामुळे मी ते अगोदर टोपले रिकामं करून घेते. बदाम खात खात मी तेवढं म्हणजे भांडे ते पालथे घालून घेते. आणि सगळी आता कामं फरशी वगैरे अगोदर सगळी पटापट लवकर आवरून घेते आणि नंतर आंघोळ करून देवपूजा वगैरे करायचीच आहे. तर चला नंतर मी पटकन सगळी भांड्यातली खरकटं काढून भांडे घासून घेतली. माझं काम आवरून झालेलं आहे, फरशी वगैरे पुसून घेतली, न्हाऊ करून घेतले आणि आता करायची देवपूजा. देवपूजा झाल्यानंतर मी पूजा करून घेतली आणि आत्ताच आईचा फोन आला होता की ती 1 तासाच्या अंतरावर आहे, म्हणजे बसस्टँडहून येते ती एकटी, पण इथे जवळ एक स्टॉप आहे, त्या स्टॉपला ये म्हणली. त्यामुळे आता मला म्हणजे अगोदर तिला आणायला जावं लागेल आणि त्यांना पण यायला वेळ आहे अजून. आत्ता 9 9:30 झाले, ते 10 10:30ला येतात, त्यामुळे मग ते आल्यावरच गरम गरम नाश्ता करते. अगोदर आईला जाऊ आणि हे एकदाच आलेत, ते म्हणले मी शाळेतून येते तर आईला घेऊन येतो, त्यामुळे मी काय आता जात नाही. आता मी तयारी करते नाश्त्याची, कारण दोघंही आलेत. आणि चटणीसाठी हिरव्या मिरच्या आणि दहीपुडा नव्हता, त्यामुळे ते ते घेऊन येणार आहेत. आता मी तोपर्यंत आप्पे 1-2 घणे काढून ठेवते. आणि ते आप्याचं हे पीठ तर छान भिजलेलं आहे. आता मी व्यवस्थित त्यामध्ये हलवून खायचा सोडा आणि आपल्याला आपल्या चवीनुसार मीठ टाकून घेते त्यामध्ये. आणि मी आज आप्पेच करणार होते, कारण आप्पे केल्यानंतर शॉर्टकटमध्ये जमतं, फक्त चटणी केली की झालं. आणि इडली वगैरे, इडलीचा रमणा घातला की मग सांबर करावं लागतं, त्यामुळे मी आज आप्पेच करणार होते. तर आता मी हे मीठ वगैरे चवीनुसार घालून त्यामध्ये व्यवस्थित हलवून घेते ते. आणि मी आता हे आप्पे एक घणात ठेवला आहे करायला आणि मी गॅलरीमधून बघतच होते त्यांची वाट, ते येत आहेत का म्हणून. तर ते आईला घेऊन आलेले आहेत गाडीवर.
खाली घेऊन येत होते की त्याने.
नंतर आम्ही त्यांना मी नाश्ता दिला, ते नाश्ता करून मस्त झोपलेले होते. मग आम्ही नंतर जेवण केलं आणि मस्त मला तिखट तिखट खावत मी मिरचीचा ठेचा वाटून आणलेला होता. नंतर जेवण केलो. नंतर भांडे पडलेले होते, भांडे मी घासून घेतले. आणि आई इथे मेथीची भाजी होती, ते आई नीट करून ठेवते म्हणून नीट करते. इथे स्वच्छ भांडे वगैरे साफ करून घेतले, भांडे घासून घेतले. आणि त्या आईनं आणलेल्या पिशव्या होत्या, त्या आता मी उद्याच ठेवणार आहे व्यवस्थित, आज काही होणार नाही. मग खाल्ल्या मी नंतर दुपारच्या गोळ्या ज्या जेवणानंतर खायच्या होत्या त्या गोळ्या खाल्ल्या आणि थोडा वेळ आराम केला. आणि मग निघालो आम्ही बाहेर जाण्यासाठी. आणि मग तिथे गेलो साडीच्या दुकानामध्ये, खूप साऱ्या साड्या होत्या. मला ग्रीन कलरचीच हवी होती, मग त्यामुळे मी साडी ते सिलेक्ट करत होते. बाकीचे छान छान कलर्स होते आणि पण मला ग्रीन कलरचीच घ्यायची होती, कारण चोरोटीला ग्रीन कलरचीच साडी घेतात, त्यामुळे हिरव्या कलरची घेतात, त्यामुळे मग मी तीच कलर बघत होते. आणि मग आम्ही येथे नारळ पाणी पण घेऊन आले. मी ते नारळ पाणी स्ट्रॉ वगैरे लावून मग मी मस्त पिलं. आणि नंतर त्यांच्यासाठी आणि आईसाठी जिलेबी घेऊन आले, कारण मला अजिबात गोड खायची इच्छा नव्हती. नंतर मी इथे आल्यानंतर घरी कशी वाटते साडी म्हणून चेक करते, तर छान होती साडी.
वाजले सायंकाळचे 7 आणि आम्ही शॉपिंग करून आलो, म्हणजे साडी वगैरे घेऊन आलो, बांगड्या वगैरे. आणि त्या मॅडमनी आम्हाला म्हणजे आईला चहा पिण्यासाठी बोलवलं होतं, तिकडं पण जाऊन आलो. आणि आता करायचा रात्रीचा स्वयंपाक. तर चला आता स्वयंपाक करू, नंतर मग जेवण करू. तर आजचा छोटासा ब्लॉग मी इथेच एंड करते. उद्या भेटूया नवीन एका ब्लॉगसोबत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि उद्या भेटूया नवीन एका ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.